इब्रीकरांस पत्र सहावा अध्याय सहा ते सात वचनामधून पाहूया. आणि ज्यांनी देवाच्या सुवचनाची व येणाऱ्या युगाच्या सामर्थ्याची रुची घेतली ते जर पतित झाले तर त्यांना पश्चाताप होईल असे त्यांचे पुन्हा नवीनीकरण करणे आवश्यक आहे, कारण ते देवाच्या पुत्राला स्वतःपुरते नव्याने वधस्तंभावर खिळतात व त्याचा उघड अपमान करीतात. कारण जी भूमी आपणावर वारंवार पडलेला पाऊस पिऊन पिऊन आपली लागवड करणाऱ्यांना उपयोगी अशी वनस्पती उपजविते तिला देवाचा आशीर्वाद मिळतो. पण जी भूमी काटेकुसळे उपजविते ती नापसंत व शापित होण्याच्या बेतात आलेली आहे आणि तिचा शेवट जाळण्यामध्ये होणार. यावेळेस आपण प्रार्थना करणार आहोत की ख्रिस्ताची मंडळी या नात्याने आपण स्वार्थापोटी स्वतःपुरतं जे वचनाचा उपयोग करून दुसऱ्यांना खाली पाडण्यासाठी वचनाचा उपयोग करतात किंवा वचनाचा विपर्यास करून टाकतात, ह्या ह्या पिढीवर परमेश्वराचं शासन यावं, कारण परमेश्वर न्यायी प्रभू आहे. त्याच्याच वचनाला घेऊन त्याच्याच समोर त्याची बेइज्जती करण्याचे जे उन्मत्त जीवांनी चालू केलंय, परमेश्वराचं शासन या भूतलावरील प्रत्येक त्या उन्मत्त जीवावर येवो की परमेश्वर स्वर्गामध्ये राजासनारूढ आहे, तो पृथ्वीवरही राज्य करतो. त्याचा प्रतापी वरदहस्त या मानवजातीला जीवन जगण्यासाठी सहाय्य आणि मदत करतो. आणि त्याच्याच विरोधात जे उन्मत्त झाले आहेत, परमेश्वराने या दिवसांमध्ये त्या पिढीला शिकवावं की परमेश्वर राज्य करतो आणि तो त्याच्या राज्यामध्ये सुव्यवस्था आणण्यासाठी समर्थ आहे. ही गोष्ट आपण पहिली प्रार्थना करणार आहोत. आणि आपण ही प्रार्थना करूया की परमेश्वरा, त्या भूमीप्रमाणे आम्हाला कर की जी आपल्यावर पडलेला वारंवार पडलेला पाऊस पिऊन योग्य लागवड करण्याकरिता उपयोगी वनस्पती उगवणारे असे असे जे शेतकरी असतील त्यांना माहीत आहे की ज्यावेळेस भूमी नापीक असते तर तिथं कुठल्याच प्रकारचं उत्पन्न येत नाही. त्या परमेश्वराने आपल्या भूमीला, आपल्या अंतःकरणांच्या भूमीला, जीवनांच्या भूमीला सुपीक जमिनीप्रमाणे करावं, ती जमीन बनवावं, जेणेकरून आपण शंभर पट पीक देणारे असे लोक बनू. परमेश्वरा परमेश्वर न करो की जी भूमी काटे कुसळे उपजवते ती जी नापसंत व शापित केलेली भूमी आहे व जिचा शेवट जळण्यामध्ये होईल अशी भूमी आपण नसावं, कुठलाच विश्वासणारा नसावा, यासाठी आपण प्रार्थना करूया. आणि यासाठी प्रार्थना करूया यावेळेस. आमाशे बोलो बोसे बाला बार्रा बोदो बोसी खाला बोंजू. हे परमपिता परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्याच्या पवित्र व बंधनमुक्त करणाऱ्या रक्ताद्वारे आम्ही तुझ्या जवळ येतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्ही स्वतःपुरते ख्रिस्ताला वधस्तंभावर खिळणारे असे असणार नाही, तुझ्या वचनाचा विपर्यास करणारे असे असणार नाही, स्वतःच्या बुद्धीला पटेल त्या प्रकारे वचनाचं प्रगटीकरण, वचनाची समज सांगणारे असे असणार नाही, तर वचन तुझ्या आत्म्याच्या प्रेरणेने बोलणारे असे असावे. म्हणून या भूतलावरील प्रत्येक विश्वासणाऱ्याला तू तुझ्या सुज्ञतेने भरावं. विशेषतः मी यावेळेस मागतो की या दिवसांमध्ये तुझ्या आत्म्याचा वर्षाव या भूतलावर व्हावा व देवाच्या दैवी ज्ञानाने ही पृथ्वी भरली जावी, यासाठी आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. प्रभू परमेश्वरा धन्यवाद. ज्यांना गरज आहे की त्यांनी प-, परमेश्वराच्या वचनाची मुळाक्षरे पुन्हा पुन्हा शिकावी, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात ती कृपा त्यांच्यावर मोकळी करण्यात येवो. जे उन्मत्त झाले आहेत त्यांच्या मनांना नीच करायला तू समर्थ आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. तुझ्यावर आपल्या निर्माणकर्त्याच्याच विरोधात बंडाळी करणाऱ्यावर परमेश्वराचं शासन येवो, त्यांना आपली जागा कळावी की आम्ही फक्त मर्त्य मानव आहे, जो श्वास देणारा व आम्हाला या भूतलावर जिवंत ठेवणारा प्रभू आहे, त्याच्याच विरोधात आम्ही लढायला चाललो आहे. ह्या त्या प्रत्येक मूर्खत्व पांघरलेल्या प्रत्येकास समजावं यासाठी आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. त्याचबरोबर आम्ही तुझ्याजवळ हीही विनंती करतो प्रभू, त्या सुपीक जमिनीप्रमाणे आम्हाला कर, जी वारंवार आपल्यावर पडलेला जो पाऊस आहे त्या पावसाला पिऊन हा शंभर पट पीक देणारी, शंभर पट पीक उपजवणारी भूमी असे आमच्या जीवनाला व आमच्या अंतःकरणाला तू बनवावं म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. प्रभू परमेश्वरा, त्या आशीर देवाचा आशीर्वाद ज्या भूमीला प्राप्त होतो त्या भूमीसारखं तू आम्हाला करावं म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. प्रभू परमेश्वरा, यावेळेस आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो, जो तुझ्यावर प्रेम करतो, प्रेम करण्याची इच्छा बाळगतो, जो तुझं भय धरतो, तुझं भय धरण्याची इच्छा बाळगतो व फ्युचरमध्ये जो जो तारलेला व्यक्ती तू तुझ्या राज्यामध्ये ज्यांचा ज्यांचा भरणा करणार आहेस, आमच्यामधलं कुणीच त्या काटे कुसळे उपजवणाऱ्या भूमीसारखं असणार नाही, जी भूमी नापसंत व शापित होण्याच्या बेतात आली आहे व जिचा शेवट जाळण्यामध्ये होतो, त्या भूमीसारखं आमच्यामधील कुणीच असू नये म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू चांगला आहेस म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. रे बो शे बोलो बो जोखोबो. प्रभू परमेश्वरा, तुझी मुलं या नात्याने या भूमीवर अधिकारयुक्त जीवन जगणारे, सैतानाला त्याच्या पिल्लांना आपल्या पायाखाली तुडवण्याचं सामर्थ्य ठेवणारी जी विश्वासणारे आहेत त्या प्रत्येकाला तुझं बल व सामर्थ्य प्राप्त होवो.
ते इतरांसाठी आशीर्वादाचं कारण होवो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, त्या प्रत्येक नीतिमानाला तुझा आशीर्वाद प्राप्त होवो व त्या प्रत्येकाचं तू संरक्षण करावं म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. तुझा मुख प्रकाश त्या प्रत्येक धार्मिकावर पडो ज्याचं अंतःकरण तुझ्याकडे लागलं आहे व त्या प्रत्येकाला तुझी दैवी शांती प्राप्त होवो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, त्या प्रत्येकाकडे तू आपलं प्रसन्न मुख कर. त्याचा या ब- तो या भूतलावर नसेल तरी त्याचं नाव या भूतलावरून मिटलं जाणार नाही. तो हजारो पिढ्यांसाठी राजा दावीद याप्रमाणे, प्रभू येशू ख्रिस्ताप्रमाणे हजारो पिढ्यांसाठी प्रभू परमेश्वरा त्याचं नाव या भूतला.